हॅलो, आज मी बनवत आहे Chicken Rassa, झणझणीत चिकन रस्सा. त्यासाठी आधी मी चिकन धुवून घेतलं, त्याच्यात अद्रक लसणाची पेस्ट, हळद, मसाला आणि एक लिंबाचा रस टाकून घेतला आणि त्याला पंधरा ते वीस मिनटं ठेवा. जेवढा टाईम असेल तेवढा ठेवा, ते चांगलं लागतं चिकन. आणि नंतरला एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकून तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि काली मिरी अशा प्रकारे टाकून त्याला दोन मिनटंच फक्त हलवलं, जास्त वेळ नाही. तेला काही जास्त शिजायला टाईम लागत नाही. मग ते हलवून म्हणजे चॉप करून घेतलेला कांदा आणि टॅमॅटो, तो चॉप करून घेतलेला टॅमॅटो टाकून त्याच्यात थोडंसं म्हणजे नरम होईपर्यंत शिजून घेतलं. अशा प्रकारे शिजून झाल्यानंतर मी थोडंसं त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मीठ टाकून झाल्यानंतर मी वाटून ठेवलेला मसाला आहे माझ्याकडे, कांदा आणि खोबरं, सुकं खोबऱ्याचा, तो मी टाकून घेतला. तो टाकून झाल्यानंतरला त्याच्यामध्ये मी सुके मसाले टाकले, मसाला, धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर आणि हळद अशा प्रकारे टाकून मी त्याला पुन्हा हलवून घेतलं. आणि ते लागू नको म्हणून भाड्याला भांड्याला म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि मी कांदा लसूण मसाला पण टाकला. ते टाकून पुन्हा मी त्याला हलवून घेतलं. आणि मी सुहानाचा चिकन चिकन मसाला घेतला होता, तोही टाकून घेतला. अशा प्रकारे मी जेवढे मसाले टाकते, जेवढं जेवढं आपण मसाला टाकू तेवढा टेस्ट चांगली येते. तर अशा प्रकारे मी चिकन मसाला टाकून दोन मिनटं त्याला हलवून घेतलं आणि त्याला मस्त असं तेल सुटलं. आणि तेल सुटल्यानंतरला जो मॅरिनेट केलेलं मी चिकन आहे ते मी त्याच्यात टाकून घेतलं. आणि जे त्याच भांड्यात मी मॅरिनेट केलेलं त्यातलं ते भांडं धुवून मी त्यात पाणी टाकून घेतलं आणि त्याला मसाला असतो तो टाकून घ्या, धुवून घ्या. अशा प्रकारे टाकून मी ते चिकन बनवून घेतलं. आणि मला रस्सा हवा होता म्हणून त्याच्यात मी थोडं पाणी टाकून घेतलं आणि शिजण्यासाठी मी वरती झाकण ठेवलं आणि थोडंसं पाणी ठेवून शिजवून घेतलं. आणि जर पाणी राहिलं तर त्याच्यात टाकून घ्या. आणि अशा प्रकारे माझं चिकन रेडी आहे. बघा तुम्हाला कशी वाटते ती. काही नाही, कांदा, टोमॅटो आणि आपले इथे खडे मसाले एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.